हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ सगळ्याला शुभ दिवस जावा, जसा आम्हाला जातो तसा. तर माझं बघा तोंड किती सुजलंय सकाळ सकाळ, लय सुजलंय, काय करावं काय नाही. तरी रात्री गोळ्या गिळ्या नाही ते तरी सुजलंयच. कशाने सुजलं असेल हो तोंड? आता यांनाच विचारावं आपण, कशाने तोंड सुजलं असेल?
गोळ्याची एलर्जी.
गोळ्या गोळ्याची एलर्जी. तर ती म्हणते तर गोळ्याची एलर्जी. द्या इकडं पाय आहे ना, काय माहिती आता. तर मला म्हणते तर सकाळ सकाळ उरक नाही की पुरत. हां बरं असं कर, हां टाका वत चालू करा. तर मला म्हणते तर एवढा चिकूल काढू, हा का एवढा चिकूल आहे आणि तुला एखादी सलाईन लावू, चल उरक पडतेस ना. मी म्हणलं बरं बघू म्हणलं एवढं एवढ्याला कशाला, पण त्रास बी व्हायला लागलाय की असं तोंड सुजलंय, तोंड सुजल्यावर परत डोकं जास्त दुखतंय. तर तुम्ही म्हणताय सकाळ सकाळ सांगत बसते, पण जे आहे ते खरं. मी तुम्हाला माहीत आहे मी कधी खोटं बोलत नाही, खरंच बोलते. त्याच्यामुळं सांगावं म्हणलं, आपली बहीण भाऊ सगळी आहे ते, मावशी काका, त्यासाठी म्हणलं तुम्हाला सांगावं थोडंसं की काय झालंय मला, काय नाही, कशामुळं तोंड सुजलंय. तर माझ्या डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे. बंद करा पाच मिनटं. माझ्या डोक्याचं ऑपरेशन झालं आणि हे थोडंसं वजं बिजं काय डोक्यावर नेलं का माझं तोंड असं सुजतं, डोकं दुखतं. बंद करा, असं मला त्रास होतोय बघा. तर आता हे म्हणते ते तुला सलाईनच लावू, सलाईन लावल्याशिवाय तू काही नीट होत नसती आहे. तर म्हणलं बर. आणि काल तर बघितलंच, खेप भरले होते, रात्री लय उशीर झाला, जेवण करायला दहा साडे दहा वाजल्या. सगळं चिखलं विकलं करून खाली करून यायला ते, त्याच्यामुळं कंबर बी आज काय वाकू देणार ना काय नाही, जाम झाली बघा पहिले ह्यात. तर या जोडीचं चाललंय इकडं. तर सगळ्यांनी त्या दिवशी बी सगळ्यांनी ताईला ते शुभेच्छा दिल्या आहे का ना ताई?
होय, दिले ते की.
Thank you म्हणा की त्यांना मग.
Thank you thank you thank you.
<laughs> त्या दिवशी तीन दिवस झालेलं. खराटा कुठं आहे बा? खराटा
पावडर न्यायला लागते.
तर भाऊ तुम्हाला काय बोलायचंय का नाही? चाललंय बघा भाऊचं काम सकाळ सकाळ.
चाललंय आपला, उशीर झाला एक तर कामाला.
मग काय बाजार हाय आणि ह्यां ह्यांना बी कणकणी आली म्हणून ह्यांना बी सलाईन लावायची हाय ना.
बाजार आहे आज शनिवार. बाजारला जायचं आहे.
आणि त्या ताईला पण लावायची. म्हणजे काय आमच्या इकडं काय भटीवर वायरर बिरल आलाय का काय झालंय काय माहिती. <laughs> पण कामाने ते सगळं तसं होतंय.
भुंडरून गेले ती भंडारून काम करून करून इटा थापून थापून भंडारून गेले, हात पाय आकडून गेले ती पाक.
भोंडारून गेले ते काय म्हणत. हा तर ही तो
काय करायचं?
हा तर तुम्हाला बी सलाईन लावायची वाटतं आहे ना आज.
हा, आज मला बी लावायचं आहे सलाईन, काय करावं?
हा
कामच आहे असलं जनावरांनी, मग काय करावं?
काय करावं भाऊ, तुम्हाला लावायची का नाही?
मला नाही बाबा.
नाही का? <laughs> तर झालं त्यांचं थोडा चिखल राहिलाय, आपला आता शिक घेतलाय. काय जीवाला सुख असलं तर माणसाने लवकर उठावं, नाही तर कशाचं काय काय नाही उपयोगाचं उठून आहे का नाही भाऊ?
जावा की दवाखान्यात.
आता जाते की दवाखान्यात, चिखल ते झालं.
दवाखाना करून या.
हम्म तर ही फड ते आपल्याला झाडावं लागतोय, नंतर इदोळा आता निमा चिखल होत असतो या. पण काय उठच वाटेना आणि कायच करावं. आता बघ दिवस वर आला बघा लय. तुझं शाळेचं उरक कसं काय शाळा नाही? हं अहो काही सकाळ सकाळ आहे का? सर सर चला उशीर झालाय. तर चला आता घेते झाडून, तवर ही बोलत्याला काय तरी. अरे गप की दादू काय आहे बुवा? तर झालं बघा चा म्हणजे ते झाडून ते काढलं. आता काय म्हणणं आहे तुमचं?
कशाचं
काय रात्री आणि पहिल्यांदाच काल ट्रॅक्टर चालवला इतक्या दिवसात ना, तर त्यांचा गुडघा दुखा गुडघा दुखायला.
घेऊ की एवढा काढून पटकीनं एखादी बाटली लावून येऊ सलाईन. गुडघा दुखायला लागलाय. सवय लागूस तर ड्रायव्हर काय सोडून दिलेली सारखा ते ट्रॅक्टर सल क्लच दाब ब्रेक दाब क्लच दाब ब्रेक दाब होते ना.
त्याच्यामुळं तर बुसा लागला इथं दाढीला. तर चला घेत आता थापून एवढं
चल लावू मग एखादी सलाईन.
चला ना.
हम्म.
बरं
एवढा काढू दना दनान जाऊ.
बरं
त्यांना पण लावायची त्या ताईला पलीकडे.
हां तर अजून एकदा तुम्हाला दाखवते माझा हात ते किती सुजलाय. हात बी सुजलाय, अगं एकाला बी सुजलाय, मागणं पुन्हा असं झालंय. हे असं तोंड तर दिसतंय तुम्हाला सुजलेलं ते. तर चला तर ते परवा दिवशी ते डॉक्टर म्हणलं होतं की रक्त तपासायला लागेल.
जाऊ दे.
तर ते म्हणलं की रक्त तपासून बघावं लागेल काय झालंय काय नाही. तर बघू आता काय होतंय काय नाही. तर तुम्हाला नक्कीच दाखवेन मी. तर चला आता बाय.